तथागत सम्यक संबुद्धांनी महापरिनिर्वाणासाठी कुशिनाराच का निवडला होता, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. भगवान बुद्ध पावा या ठिकाणी चुंदाच्या आम्रवनात गेले होते. त्यावेळी चुंदाने तथागतांसाठी भोजन तयार केले होते. तेव्हा चुंदाच्या भोजनाने तथागतांच्या पोटात आग होत होती. त्यांना मरणांतक वेदना होत होत्या. कधी कधी रक्ताची उलटी होत होती. तरी पण भगवान बुद्ध ते सगळे सहन करून महापरिनिर्वाणासाठी कुशीनाराकडेच का निघाले होते? तथागत जेव्हा पावावरून पायी पायी चालत रस्त्यामध्ये झाडाखाली बसत बसत ते कुशीनाराकडे निघाले होते, भंते आनंदाने बुद्धाला शाल पांघरून दिली होती. तेव्हा त्यांचे शरीर प्रफुल्लित दिसत होते, त्यांचे शरीर चमकत होते. हे पाहून भंते आनंद तथागतांना म्हणतात, तथागतांचा वर्ण किती परिशुद्ध आहे. तेव्हा बुद्ध भंते आनंदाला म्हणतात, बुद्धाचा वर्ण असाच परिशुद्ध निर्मळ वाटणार आनंद, असाच वाटणार. दोनच वेळा तथागतांची कांती अत्यंत परिशुद्ध वाटते. तेव्हा भंते आनंद तथागतांना म्हणतात, कोणत्या दोन वेळी भगवान? तेव्हा तथागत म्हणतात, आनंद, ज्यावेळी तथागताने सम्यक संबोधीचा साक्षात्कार केला होता त्यावेळी, आणि आनंद ज्या रात्री तथागत निर्वाणास प्राप्त करतील त्यावेळी. तथागत सम्यक संबुद्ध भंते आनंदाला म्हणतात, आनंद, आज रात्रीच्या शेवटच्या प्रहरी कुशीनारांच्या मल्लांच्या शालवनात दोन जोडप्याच्या शाल वृक्षाखाली तथागताचा परिनिर्वाण होणार. ज्या पिंडपाताचे भोजन करून तथागतांना सम्यक संबोधी प्राप्त होते आणि ज्या पिंडपाताच्या भोजनाने तथागत निर्वाण धातूला प्राप्त होतात. तथागत सम्यक संबुद्ध एवढे थकले असून सुद्धा महापरिनिर्वाणासाठी त्यांनी कुशीनाराच निवडला. तेव्हा ते हिरण्यवती नदी पार करून कुशीनगरच्या मल्लांच्या शालवनात पोहोचतात. तेव्हा भंते आनंद बुद्धास म्हणतात, भगवान, आपण ह्या लहानशा खेड्यात का बरं परिनिर्वाण प्राप्त करता?
चंपा, वाराणसी सारखे मोठे मोठे महानगर आहेत, त्या ठिकाणी का नाही? तेव्हा सम्यक संबुद्ध भंते आनंदाला म्हणतात, आनंद, कुशिनारा लहानसं खेडं नाही, तुम्हाला त्याची जाणीव नाही. अरे, हे कुशिनारा प्राचीन काळात एक महानगर होते आणि ते महासुदर्शन नावाच्या चक्रवर्ती राजाची राजधानीचे कुशिनारा हे महानगर होते. आणि महासुदर्शन हा राजा तथागत भगवान बुद्धाचेच पूर्वजन्मातील नाव होते. म्हणून आनंद, मला ह्याच लहान वाटणाऱ्या खेड्यातच परिनिर्वाण प्राप्त होणार.